श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आत्ताच आपली नवरात्रीची सांगता झालेली आहे, म्हणजेच काल आपण दसरा साजरा केलेला आहे. आणि आता दसरा साजरा केल्याच्या नंतर आपल्याला ओढ लागते ती कोजागिरी पौर्णिमेची, म्हणजेच Sharad पौर्णिमेची. तर 6 ऑक्टोबर 2025लाच म्हणजे सोमवारीच आता ही Kojagori Purnima आलेली आहे. तर ही पौर्णिमा खूप महत्त्वाची असते इतर पौर्णिमांपेक्षा देखील, कारण आपण जी सत्यनारायण करत असतो बघा, आपल्याला केंद्रामध्ये गुरुमाऊली देखील सांगत असतात किंवा आपण बघा सगळीकडे सांगितलं जातं आपण सत्यनारायण केलं पाहिजे, सत्यनारायण केलं पाहिजे. तर या सत्यनारायणाची सुरुवात देखील आपण या कोजागिरी पौर्णिमेपासून करत असतो. आता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, कुबेर आणि चंद्रदेवता ज्या आहेत त्या पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि बघत असतात कोण कोण आपली सेवा करत आहे आणि जे सेवा करत आहे, जे जागे आहे ते त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. म्हणून याला कोजागिरी असे कोजागिरी म्हणजे हा संस्कृत शब्द आहे. कोण कोण जागृत हे असा त्याचा अर्थ होत असतो. मग ते बघत असतात आपण कोण कोण जागा आहे, कोणी कोणी जास्त दीप प्रज्वलन केलेलं आहे, कोणाच्या दारासमोर लाईट्स आहेत आणि कोणाची सेवा चालू आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, ते त्यांच्याच घरामध्ये आगमन करत असतात. जे झोपलेले आहे ते त्यांच्या घरामध्ये आगमन करत नसतात. तर या दिवशी आपण खीर किंवा बघा दुधाचा नैवेद्य करत असतो. आपण रात्री 12 वाजता ज्या सेवा करत असतो त्यावेळेस आपण दूध देखील बाहेर आपलं उकळत असतं किंवा चंद्राच्या प्रकाशामध्ये आपण ठेवत असतो. त्यामध्ये चंद्राची किरण जेव्हा पडत असतात तेव्हा ते दूध देखील अमृतमय होत असतं. आपलं दूध हे पृथ्वीवरचं अमृतच आहे आणि त्यामध्ये चंद्राचे किरण पडले का ते अजूनच अमृतमय होत असतं. त्यासाठी आपल्याला त्या दिवशी दुधाचा नैवेद्य देखील करायचा असतो. कोजागिरी पौर्णिमेला म्हणजेच Sharad Purnima ला माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे असे मानले गेलेले आहे. त्यामुळं या पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपण ज्या ज्या सेवा करत असतो माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी त्यांचं जे फळ आहे ते आपल्याला अनंतपटीने मिळत असतं. आता या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण रात्री 12 वाजता सेवा करणार आहोत. 12 ते 12:39 हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु अजून देखील एक सेवा आहे की जी आपण संध्याकाळी 7 वाजता करणार आहोत. तर ती सेवा कोणती आहे? तर ती सेवा आहे, आता बघा आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये तुळसी असतेच, कोणाच्या अंगणात असते, कोणाच्या बाल्कनीमध्ये असते, कोणाच्या टेरेसवर असते. परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळसी खूप पवित्र मानली गेलेली आहे आणि याच तुळशीला माता लक्ष्मीचं अजून एक रूप देखील मानलं गेलेलं आहे. तुळशीलाच आपण देखील म्हणत असतो.
तर ह्या तुळशीचं आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे आणि तसंच आयुर्वेदामध्ये देखील खूप महत्त्व आहे. तर आपल्याला या दिवशी संध्याकाळी 7 वाजता बघा काय करायचं आहे. तर आपण तुळशी मातेच्या तिथं जाणार आहोत आणि आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आपण एक पंती देखील घेऊ शकतो. तर आपण पंतीमध्ये आपल्याला एक फुलवात बनवायची आहे. तर या फुलवातीमध्ये आपण टाकणार आहोत तूप टाकणार आहोत. तर आपल्याला तूप घ्यायचं आहे. आपण ज्या गावरान गाई असतात किंवा जे गाईचं तूप असतं बघा, तर ते तूप आपण घेणार आहोत. तर ते तूप घेतल्याच्या नंतर आपण गाईचं तूप घेणार आहोत. ज्यांच्याकडे गाईचं तूप नाही ते म्हशीचं तूप देखील घेऊ शकतात. पण म्हशीचं तूप घेतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये थोडी हळद मिक्स करायची, एवढी काळजी घ्यायची. तर कसं आहे, म्हशीचं तूप शक्यतो व्हाईट कलरचं असतं आणि आपल्या गाईचं तूप असतं ते जरा पिवळसर असतं, त्यासाठी मग आपण त्याच्यामध्ये एकदा दिवा पेटवला, आपण एक पंती घेतली, त्यामध्ये फुलवात ठेवली, त्यामध्ये आपण तूप टाकलं, आपल्या गावरान गाईचं तूप, आणि आपण तो जो दिवा आहे किंवा ती जी पंती आहे आपण ती प्रज्वलित करून घेणार आहोत. पण त्यामध्ये आपण एक खूप महत्त्वाची एक गोष्ट टाकणार आहोत, तर ती म्हणजे लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणाऱ्या लवंगा. तर आपल्याला 2 फुलासहित 2 लवंगा ठेवायच्या आहेत त्याच्यामध्ये, आणि म्हणजे त्या लवंगा आपण घेणार आहोत आणि त्या दिव्यामध्ये ठेवणार आहोत. अशी ही सेवा आहे. आता ह्या लवंगा त्यामध्ये ठेवायच्या आणि त्यानंतर मग आपण 21 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणार आहोत. तर महालक्ष्मी अष्टकम जर आपल्याला येत नसेल तर आपण श्रीसुक्तमचं पठण करू शकतो. श्रीसुक्तम जर येत नसेल तर मग आपण महालक्ष्मीचं जे मंत्र आहे, स्तोत्र आहे त्यांचं देखील पठण करू शकतो. काहीच येत नसेल तर आपण नवार्णव मंत्र आहे त्याचं पठण केलं तरी देखील चालेल. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचा आपण 21 वेळा जप केला, 21 वेळा पठण केलं तरी देखील चालेल. तर ही सेवा आपण सर्वजण करणार आहोत. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हायला पाहिजे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित झाली पाहिजे, आलेली लक्ष्मी स्थिर राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. प्रत्येक महिलेने ही सेवा करायची आहे. न चुकता आपण ह्या सर्व महिला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता ही सेवा करणारच आहोत. आपण ही सेवा करणारच आहोत, परंतु आपण जास्तीत जास्त घरामध्ये दिवे प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपलं जे मेन डोअर आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तिथं देखील आपण दोन्ही साईडने त्याच्या दीप प्रज्वलन, जास्तीत जास्त दिवे लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. बाहेरच्या ज्या लाईट्स आहेत त्या आपण चालूच ठेवायच्या आहेत रात्री 12, 12:30, 1 वाजेपर्यंत. आणि बाकीच्या इतर देखील ज्या सेवा आहेत त्या देखील करायच्या आहेत. लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे आपल्याला आणि आपल्या घरामध्ये ती टिकून राहिली पाहिजे. आपण याची सर्वांनी काळजी घेणार आहोत.
या अगोदर पण आता बघा मी 2 ते 3 व्हिडिओ अपलोड केले आहे, त्यामध्ये मी सारखं म्हणत असते आपण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला ती सेवा करायची. पण या सेवा इतक्या का करायच्या आहेत आपल्याला त्या दिवशी? कारण बघा कुठल्या पण अशा स्थिती, काही काही अशा तिथी असतात, काही काही असे सण असतात, तर त्या दिवशी जी आपण सेवा करत असतो ते आपल्याला त्याचा जे फळ आहे ते अनंतपटीने मिळत असतं. बघा आपण श्रावण महिन्यामध्ये देखील भगवान शंकराची खूप खूप उपासना करत असतो. तर जेव्हा आपण जी उपासना केली त्या पूर्ण महिनाभर आपण जी उपासना केलेली असते त्याचं फळ आपल्याला अनंतपटीने मिळत असतं. त्याच पद्धतीने पौर्णिमेचं देखील आहे. या दिवशी आपण जे ज्या ज्या सेवा करणार आहोत, जे जे स्तोत्र मंत्र पठण करणार आहोत त्याचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला या सर्व महिलांनी आपण या सेवा करायच्याच आहेत.